यांच्या अंगणात असतो बारमाही चिमण्यांचा चिवचिवाट. पक्षीमित्र आशपाक आतार यांचा उपक्रम. त्यांच्या अंगणात आहेत चिमण्यांसाठी घरटी आणि चारासुद्धा. प्राणीमात्रांवर दया करावी हा सुविचार केवळ म्हणून चालत नाही, तर तो प्रत्यक्षात कृतीत आणावा लागतो. याची प्रचिती पक्षीमित्र आशपाक आतार यांच्या अंगणात गेल्यानंतर येते. त्यांच्या अंगणात बारमाही अनेक चिमण्यांचा चिवचिवाट सुरू असतो. याबरोबरच अन्य अनेक पक्ष्यांचा कायमचा राबता असतो. त्यांनी पक्ष्यांच्या रूपाने पर्यावरण जपण्याचा आदर्श या परिसरात निर्माण केला आहे. अशफाक आतार यांनी आपल्या अंगणामध्ये चिमण्यांसाठी घरटी बनवली आहेत, तसेच त्यांच्या चाऱ्याचीही व्यवस्था केली आहे. त्यामुळेच त्यांच्या अंगणात रोजच चिमण्यांच्या चिवचिवाटासह पाखरांचा किलबिलाट ऐकायला मिळतो. याबरोबरच कबूतर, लालबुडाचा पक्षी, डव पक्षी, कोकिळ, भारद्वाज, मोर असे अनेक पक्षी या अंगणामध्ये येत असतात. त्यांच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. SPoriginative Sunil Parit, Karad.